लातूर, बीड आणि धाराशिव जिल्ह्यातील काही शहरे व गावांना ज्या धरणातून पाणी मिळते ते मांजरा धरण अखेर भरलंय. त्याचे दोन दरवाजे उघडून आता मांजरा नदीत पाणी सोडण्यात आलंय. त्याचे हे एक्सक्लुझिव्ह असे विहंगम दृश्य आपण चेकमेट टाइम्सवर पाहतात. चेकमेट टाइम्सच्या यूट्यूब चॅनलला नागरिकांनी केलेल्या मागणीवरून हा व्हिडिओ प्रसारित करण्यात आलाय. या चॅनलवरील विशेषतः उजनी धरण, खडकवासला धरणांच्या व्हिडिओला लाखो दर्शकांनी भरभरून प्रेम दिले. वर I button अथवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक दिलेल्या आहेत, आपण ते व्हिडिओ देखील पाहू शकता. जवळपास सव्वा दोनशे दशलक्ष घनमीटर पाणी साठवण क्षमता असलेल्या मांजरा धरणामध्ये जवळपास दोनशे सोळा दशलक्ष घनमीटर पाणीसाठा झाला असून धरण शहाण्णव टक्के भरल्याने बुधवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास दोन वक्रद्वारे उघडून धरणातून मांजरा नदीत पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. मांजरा धरण भरल्यामुळे पाणी पुरवठ्याची चिंता आता मिटली आहे. गेले दोन दिवस मांजरा धरण पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसामुळे मांजरा धरणात पाण्याची आवक होते. धरणात पाण्याची आवक दर ताशी चौऱ्याण्णव पॉईंट एक्केचाळीस क्युसेक्स असून ही आवक पाहता धरण पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीने मांजरा धरणाचे पहिल्या व सहाव्या क्रमांकाचे दोन वक्र दरवाजे शून्य पॉईंट दोन पाच मीटर उंचीने उघडून मांजरा नदीपात्रात सतराशे तीस क्युसेक्स इतका विसर्ग सोडण्यात आलाय. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कार्यवाही प्रशासनाकडून करण्यात येणार आहे. त्यामुळे मांजरा नदीकाठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे. कोणीही नदीपात्रात प्रवेश करू नये व कुठलीही जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय.